नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पितृदोषाची कारणे आणि उपाय कोणते आहेत याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. पितृदोष हा देवकोपा इतकाच दृढ समजला जातो. देव कोपला तर दुष्काळ पडेल, परंतु पितृ कोपला तर घरात दुष्काळ पडणे, आजारपण येणे, विनाकारण चिडचिड करणे, जेवताना भांडणे, अन्न खाऊ न देणे असे त्रास होत असतात. एखादा भ्रमिष्ट होतो. मूल होत नाही किंवा प्रखर पितृदोष असल्यास अपंग मुले जन्माला येतात. मुले नीट वागत नाहीत, आईवडिलांचे ऐकत नाहीत इत्यादी त्रासही होत असतात. त्यासाठी प्रत्येकाने न चुकता वर्षातून एकदा पितरांच्या नावाचे श्राद्ध घालावे. श्राद्ध करायला जमत नसेल तर नदीच्या पाण्यात दहीभात सोडावा किंवा घरातच जेवण्यापूर्वी अन्नाचा घास ठेवून नम्रपणे हात जोडून प्रार्थना करावी. तसेच मागील दोन पिढ्यांचेही स्मरण ठेवावे. पितृवर्ग ज्या लोकात राहतात त्यांना पितरांचे जग किंवा पितृलोक म्हणतात. ते नेहमी मुक्तीची वाट पाहत असतात, तिथे वावरत असतात. तसे ते आपल्या पुढच्या पिढीचे कर्तृत्व आणि यश अपयश पाहत असतात. त्यांचे स्मरण ठेवून श्राद्धानुसार जे अन्नदान करतात त्यांचे कल्याण होते. याशिवाय आई, आजी, पणजी यांच्यासाठी वृद्ध स्त्रीला अन्न आणि साडी चोळी दान द्यावी अन गायीला घास द्यावा. काही पूर्वजांनी कुणाला तरी दुखावलेले असते. त्यांचे घर, मालमत्ता किंवा पैसा हडप करणे किंवा स्त्रीवर अत्याचार करणे, एखाद्याची फसवणूक करणे, त्याला अन्नाला महाग करणे, त्याचप्रमाणे एखाद्याला अन्न, पाणी आणि औषधा वाचून तडफडून मरण येणे अशा प्रकारचे त्रास दिलेले असतात. ते सर्व शाप पुढील जन्म झालेल्या पिढीपर्यंत त्रास आणि भोग या स्वरूपात घरात येत असतात. हे सर्व पितृदोष आहेत. ते कर्म बनून आडवे येत राहतात आणि प्रगतीला खीळ बसते. प्रामाणिक माणसांचे अंतरंग पितरांना दिसत असते, त्यामुळे त्यांच्याविषयी वाईट बोलू नये. एखाद्यावर पित्र प्रसन्न असल्यास त्यांची भरभराटही होऊ शकते. तर हा पितृदोष कमी करण्यासाठी काही प्रभावी उपाय आपल्याला करायचे आहेत. तर हे उपाय कधी आणि कसे करावेत हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामींची सेवा मनापासून करत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पितृदोष कमी करण्यासाठी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावावा. त्याचप्रमाणे नागस्तोत्र, महामृत्युंजय मंत्र, पितृस्तोत्र आणि नवग्रह स्तोत्र पठण करा. यामुळे पितृदोषात शांती मिळते. ज्यांच्या पत्रिकेत पितृदोष आहे अशांनी रोज नित्यनियमाने दहीभात हा पितरांच्या नावाने कावळ्याला ठेवावा. इष्टदेवतेची आणि कुलदेवतेची रोज पूजा करावी. त्याचप्रमाणे भगवान विष्णूंच्या मंत्राचा, भगवद्गीतेचा पाठ करावा. यामुळे पितरांची शांती होते व दोष कमी होतो. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी महामृत्युंजय मंत्राने भगवान शिवाला अभिषेक करावा.
पितृदोष कमी होण्यासाठी रोज सकाळी पहिली भाकरी गाईला, दुसरी कुत्र्याला व तिसरी छतावर पक्ष्यांसाठी ठेवावी. यामुळे पितृदोष नाहीसा होतो व पितृदोषाने होणारा त्रासही कमी होतो. पितृदोष असेल तर कोणतेही काम न होणे, सारख्या अडचणी किंवा विवाह होण्यास विलंब अशा समस्या येऊ शकतात. उपाय म्हणून प्रदोष पूजा, अभिषेक तसेच दर सोमवारी दुधात काळे तीळ टाकून शिवपिंडीवर व्हावेत. यामुळे पितृदोष कमी होईल. घरात पितरांचा त्रास होत असेल तर दररोज कावळ्याला घास ठेवावा. पितरांचे आशीर्वाद प्राप्त व्हावे यासाठी टॉयलेटमध्ये दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावावा. हळद व गोमूत्र एकत्र करून उंबऱ्यावरती स्वास्तिक आणि लक्ष्मीची पावले ही शुभचिन्हे काढावीत. पितृदोष असेल तर घरातील नोकरी व्यवसायाच्या अडचणी निर्माण होत असतात. घरातील नोकरी व्यवसायाच्या अडचणीसाठी गुरुचरित्रातील 10वा अध्याय दररोज वाचावा. दर अमावस्येला शक्य असल्यास घराचा परिसर दीपने उजळून टाकावा. यामुळे लक्ष्मीची कृपा होते. त्याचप्रमाणे घराची ज्या तिथीला आपण वास्तुशांती केलेली असती त्या तिथीला आठवणीने सत्यनारायण तरी करावाच. यामुळे वास्तुदोष कमी होतो. तर अशा प्रकारे पितृदोषावर काही प्रभावी उपाय सांगितलेले आहेत. तुम्हालाही पितृदोष असेल तर तुम्ही नक्की हे उपाय करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.